हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला सुद्धा ब्लाऊजला कप्स वापरायला आवडतात का? ब्लाऊजला कप असले तर आपली फिटिंग चांगली बसते. ब्लाऊजच्या आतमधून आपल्याला काही घालायची गरज पडत नाही. तसेच डीप गळा असला तरी आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे कप्सवाले ब्लाऊज बऱ्याच जणांना आवडतात, पण त्यासोबत काही प्रॉब्लेमसुद्धा येतात. त्याच प्रॉब्लेम्सचं सोल्युशन ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. मी ब्लाऊजला अशा पद्धतीने पॉकेट तयार केलेले आहे, जेणेकरून आपल्याला पाहिजे तेव्हा आपण कफ वापरू शकतो आणि पाहिजे तेव्हा काढू शकतो. आणि बाहेरच्या साईडून हे अजिबात कळणार नाहीत की आपण ह्याला अशा पद्धतीचं काही पॉकेट वगैरे केलेलं आहे. बाहेर अगदी हे नॉर्मल ब्लाऊजसारखेच दिसतात. मी मागे एका व्हिडिओमध्ये नॉर्मल साईज असेल तर पॉकेट कसे करायचे हे दाखवलं होतं, पण बऱ्याच कमेंट आल्या होत्या की हेवी साईज असेल तर कशा पद्धतीने पॉकेट करायचं हे दाखवा. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आपली हेवी साईज असेल तर हे पॉकेट कशा पद्धतीने करायचं हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे बघा, आपण ब्लाऊजमध्ये कफ घातलेले आहेत तर आपल्या ब्लाऊजची घडी आपल्याला व्यवस्थित अशी घालता येत नाही. आता आपण हेच कफ काढून दुसऱ्या ब्लाऊजमध्ये घालणार आहोत. एकाच कस्टमरचे 3-4 ब्लाऊज असतील तर आपल्याला 3-4 कफ आणावे लागतील. याचं सोल्युशनसुद्धा अशा पद्धतीचं पॉकेट केल्यामुळे होऊ शकतं. हे बघा, एकाच कस्टमरचे मी 3 ब्लाऊज शिवलेले आहेत आणि तिघांना सुद्धा अशा पद्धतीचं पॉकेट लावलेलं आहे. त्यामुळे एकच कप आपण ह्या सगळ्या ब्लाऊजवरती वापरू शकतो. आता मी ह्या दोन्हीमधला तुम्हाला फरक दाखवते की कप असल्यानंतर ब्लाऊजची घडी आपली कशी होते आणि जर कप नसेल तर आपला ब्लाऊज कशा पद्धतीने ठेवू शकतो. हे बघा, आपल्या आता रेड ब्लाऊजमध्ये कफ आहे तर ब्लाऊजची घडी आपली मोठी झालेली आहे आणि आता ग्रीन ब्लाऊजमध्ये कफ नाही आहे तर ग्रीन ब्लाऊजची घडी अगदी छोटीशी झालेली आहे. तुम्ही सुद्धा जर ब्लाऊजला कफ वापरत असाल तर अशा पद्धतीचं पॉकेट वापरायला सुरुवात करा किंवा तुम्ही स्टिचिंग करत असाल तर तुम्ही कस्टमरला अशा पद्धतीचं पॉकेट लावून द्या, म्हणजे कस्टमरसुद्धा खुश होतील. तर चला बघूयात कशा पद्धतीने आपण हे पॉकेट तयार केलेले आहेत ते. हे बघा, अशा पद्धतीने आपली प्रिन्स कटची कटिंग असते. तर आपण आता अगोदर अस्तरचा भाग घ्यायचा आहे आणि त्याला गळ्याची मार्किंग करून गळा कट करून घ्यायचा आहे. गळा कट करून झाल्यानंतर मेन पीसवरती अस्तर ठेवायचं आहे आणि अगोदर आपण गळा कट करून घ्यायचा आहे. गळा कट करून झाल्यानंतर बाजूला जे एक्स्ट्राचं मेन पीसचं कापड आहे ते सगळं आपण कट करणार आहोत. म्हणजे जेवढं आपलं अस्तर आहे तेवढंच आपलं मेन पीस ठेवायचं आहे. आपण ब्लाऊज कटिंग करताना अस्तरपेक्षा मेन पीस आपण एक्स्ट्राच ठेवतो, पण या ब्लाऊजला मेन पीस आणि अस्तर सेम ठेवावं लागतं का ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. हे कटिंग करताना तुम्हाला जर डायरेक्ट कटिंग करायला जमत नसेल तर तुम्ही अगोदर याला पिन लावून घ्यायची आहे, नंतर कटिंग करायचं आहे. जर तुम्ही पिन लावली नाही तर कटिंग करताना आपला अस्तर हलणार नाही या गोष्टीची काळजी घ्या. जर तुमच्याकडून थोडं जरी अस्तर हललं गेलं तरी कुठेतरी मेन पीस कमी पडू शकतो. त्यामुळे सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे तुम्ही अगोदर पिन लावून घ्या आणि नंतर मेन पीस कट करा. आता आपण साईडचा प्रिन्स कट घेतलेला आहे, तो सुद्धा आपण अस्तरप्रमाणे सेम कट करून घ्यायचा आहे. आता आपण प्रिन्स कटचा पुढचा भाग घेतलेला आहे. अगोदर आपण गळा जोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बाकीचे पार्ट्स जोडायचे आहेत.
गळा जोडताना आपण अस्तर आणि मेन पीस आपण एकत्र जोडणार आहोत. तर तुम्ही याला हात शिलाईची पट्टी लावू शकता किंवा पायपिंग लावू शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट शिलाई मारू शकता. अशा पद्धतीने शिलाई मारताना तुम्ही सरळ कापडावरती अस्तर ठेवायचं आहे आणि नंतर शिलाई मारायची आहे. आणि शिलाई मारताना माझा हात बघा मी कशा पद्धतीने ठेवलेला आहे, म्हणजे अगदी हलक्या हाताने आपण शिलाई मारायची आहे. कारण अशा पद्धतीने आपण जेव्हा डायरेक्ट शिलाई मारतो त्यावेळी आपल्या नकळत अस्तर ताणलं जातं आणि मग ते कापड उभं राहण्याची शक्यता असते. त्यामुळे शिलाई मारताना अगदी हलक्या हाताने शिलाई मारायची आहे. आणि शिलाई मारताना कुठे तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर पुन्हा एकदा आपण शिलाई मारायची आहे. आणि नंतर आपण त्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि आपण गळा पलटी करून घ्यायचा आहे.
गळा पलटी करून झाल्यानंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की गळा आपला कुठेतरी उचलतोय की आपला गळा मोठा झालेला आहे तर सुईमधून धागा काढायचा आहे आणि पाठीमागे बोट ठेवून अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे. अशा पद्धतीने शिलाई मारल्यामुळे आपला गळा प्लेन असा खाली बसतो आणि गळा मोठा झाला असेल तर तो सुद्धा छोटा होतो. आता आपण मेन पीसचा भाग अशा पद्धतीने साईडला करायचा आहे आणि साईडच्या बाजूला प्रिन्स कट जोडायचा आहे. पण प्रिन्स कट जोडताना नेहमीप्रमाणे न जोडता शिलाईचा भाग आपला वरती आला पाहिजे. अशा पद्धतीने आपण प्रिन्स कट जोडायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण जोडल्यामुळे आपली शिलाई ही वरती अस्तरच्या साईडला येईल. अशा पद्धतीने आपण शिलाई मारायची आहे. हे बघा, हे आपलं जोडून झालेलं आहे आणि आपली शिलाई ही वरच्या साईडला आलेली आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरी साईडसुद्धा जोडून घ्यायची आहे. जोडताना आपली शिलाई वरच्या साईडला येईल या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, कारण आपण नेहमीप्रमाणे जोडायला गेलो तर शिलाई आपली खालच्या साईडला जाते, मग ती आपली फिनिशिंग चांगली दिसणार नाही. हे बघा, आपल्या आता दोन्ही साईडचे अस्तर जोडून झालेले आहेत. आता आपण मेन पीस जोडून घ्यायचे आहेत. आपण मेन पीस बरोबर अस्तरप्रमाणेच कट केले होते, त्यामुळे आपले अस्तर आणि मेन पीस सेमच येणार आहेत. आता आपण पॉकेट कसे लावायचे हे बघूया. तर पॉकेट लावण्यासाठी कपपेक्षा मी 1.5-1.5 इंच एक्स्ट्रा कापड घेतलेला आहे आणि जर तुमच्याकडे अस्तर कमी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्याला जोड द्यायचा आहे. जोड दिलेला भाग आपण वरती ठेवायचा आहे आणि गोलाकार साईडून शिलाई मारायची आहे.
प्रिन्स कट जोडताना तुम्ही अस्तर आणि मेन पीस एकत्र कट केला नसतात तर अस्तर तुमचं छोटं झालं असतं आणि मेन पीस जास्त झाला असता, मग ते आपली फिनिशिंग चांगली वाटली नसती. त्यामुळे कटिंग करताना आपण एकत्र कटिंग करायची आहे आणि जोडताना आपण ते वेगवेगळं जोडायचं आहे. ह्या गोष्टीची फक्त काळजी घ्यायची आहे.
शिलाई मारून झाल्यानंतर आपण सर्कलला छोटे छोटे कट द्यायचे आहेत. त्यानंतर एक सर्कल वरती उचलून वरच्या सर्कलला आपण कट द्यायचा आहे आणि वरच्या कटमधून आपण हे कापड पलटी करून घ्यायचं आहे. म्हणजेच हे सगळे शिलाईचा भाग आहे तो आपला आतमध्ये जाईल आणि आपलं प्लेन असं सर्कल तयार होईल.
सर्कल आता आपला पलटी करून तयार आहे. आता आपण याला टक्स मारून घेऊयात. तर टक्स मारताना मी रुंदीला 1 इंच घेतलेला आहे आणि उंचीला आपली जेवढं सर्कल असेल त्याचा निम्म घ्यायचा आहे. जर तुमची जास्त हेवी साईज असेल तर तुम्ही 1च्या ऐवजी 1.5 इंच घेतलं तरी चालेल. टक्स मारून झाल्यानंतर हे आपलं अशा पद्धतीने दिसेल. तर आपला हा एक सर्कल तयार आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरा सर्कलसुद्धा तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे सर्कल कशा पद्धतीने जोडायचे हे बघूयात. तर अस्तर आणि मेन पीस आपण वेगवेगळं जोडून घेतलेलं होतं. त्यातला मेन पीस आपण साईडला करायचा आहे आणि अस्तरचा भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे. अस्तरच्या टक्स पॉईंटच्या इथे आपण सर्कलचा टक्स पॉईंट ठेवायचा आहे आणि बरोबर साईडून शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना आपण साईडून 2 इंचाचा गॅप ठेवायचा आहे. 2 इंचाचा गॅप ठेवताना मी शिलाईच्या साईडला गॅप ठेवलेला आहे, म्हणजे तुम्ही गॅप ठेवताना कुठेही ठेवला तरी चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. बरोबर आपण अस्तरच्या टक्स पॉईंट खाली सर्कलचा टक्स पॉईंट ठेवायचा आहे आणि साईडून शिलाई मारायची आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की टक्स आपला बाहेर येतोय तर टक्स अशा पद्धतीने जसं आपण कटोरीला फोल्ड करतो तशा पद्धतीने अगोदर टक्सवरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर सर्कल जोडायचा आहे. आपला हा टक्स छोटा आहे तरीसुद्धा मी हा टक्स आतमध्ये ढकललेला आहे आणि नंतर त्यावरती शिलाई मारायची आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसेच मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर सगळ्यात अगोदर तो आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तसेच नवीन पॅटर्न बनवताना आपल्याकडून काय चूक होऊ शकते ते आपण कशा पद्धतीने टाळू शकतो, परफेक्ट फिनिशिंग कशी करू शकतो, या सगळ्या गोष्टी मी सांगत असते. तुम्हाला जर बेसिक ब्लाऊज येत असतील तर आपण परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कसे शिवायचे, रेट कसे ठरवायचे, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. मी याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा पॉकेट लावून घ्यायचे आहेत. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये नॉर्मल साईजसाठी पॉकेट कसं तयार करायचं हे सांगितलेलं होतं आणि त्या व्हिडिओला इंस्टाग्रामवरती खूप सारा प्रतिसाद मिळालेला आहे. म्हणजे ती व्हिडिओ जवळजवळ 5 ते 6 लाखांपर्यंत पोहोचलेली आहे. जसं मला इंस्टाग्रामला प्रतिसाद मिळालेला आहे तसाच मला यूट्यूबला सुद्धा प्रतिसाद मिळावा असे वाटते. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून हा व्हिडिओसुद्धा जास्त व्हायरल होईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कप वापरत असल्यानंतर जे काही प्रॉब्लेम येतात त्याचं सोल्युशन मिळेल. तुम्ही जर स्टिचिंग करत असाल आणि तुमच्याकडे कफ असणारे जर ब्लाऊज येत असतील तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला पॉकेट लावून द्यायचं आहे, म्हणजे कस्टमरसुद्धा तुमच्यावरती खुश होतील आणि त्यांचेसुद्धा पैसे वाचतील आणि त्यांना येणाऱ्या प्रॉब्लेम्सपासूनसुद्धा त्यांची सुटका होईल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
हे बघा, आपलं दुसरं पॉकेटसुद्धा लावून तयार आहे. बघितलं असेल आपलं सगळीकडून अंतर सेम आहे, म्हणजे गळ्याच्या इथून सुद्धा आपलं अंतर सेम आहे आणि मधल्या गॅपची इथं अंतर सुद्धा आपलं सेम आहे. आता या पॉकेटमध्ये आपण कप कसे घालायचे हे बघूयात. तर कप घालताना कफचा खोलगट भाग आहे तो आपल्या साईडला ठेवायचा आहे, नंतर तो पॉकेटमध्ये घालायचा आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की पॉकेटचा गॅप कमी आहे, आपला कप लवकर आतमध्ये जात नाही, तर तुम्ही गॅपचं अंतर जास्त ठेवलात तरी चालेल, जेणेकरून कफ आपल्याला इझिली आतमध्ये घालता काढता येईल. अस्तर आणि मेन पीस आपण वेगवेगळं करून लावल्यामुळे आपली बाहेरची फिनिशिंगसुद्धा चांगली आलेली आहे. कुठेही आपल्या बाहेर समजत नाही की आपण अशा पद्धतीने पॉकेट तयार केलेलं आहे. आपण या प्रिन्स कटला टक्स मारलेले आहेत, जेणेकरून आपला पफ चांगला होईल आणि आपली फिटिंगसुद्धा व्यवस्थित बसेल. आता आपण हे कफ काढायचे आहेत आणि साईडून शिलाई मारून घ्यायची आहे आणि बाकी ब्लाऊज आपण जसं नेहमी शिवतो त्याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, युजफुल वाटला की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि शिलाई रिलेटेड तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.